फ्रेंड, माझं नाव आहे संतोष आणि तुम्ही पाहता की motivational Santosh DF. तर हाय फ्रेंड, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन आले, तुम्ही पाहिलाच असेल थंबनेलमध्ये, तोंड पाहून मैत्री कोणीही करतं. तर हा आजचा टॉपिक होता व्हिडिओचा. तर आजच्या या टॉपिकवर बघूया व्हिडिओ, या टॉपिकवर आज व्हिडिओ बघूया. दोन शब्दाची कविता एक छोटीशी, मी तुम्हाला ते सांगतो. आवडलं तर लाईक करा व्हिडिओ आणि शेअर करा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल मनापासून शेअर करा, नसेल आवडला तर नका करू, काही जोर जबरदस्ती नसते आम्हाला, ठीक आहे. कारण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बी करत जावा, की माहीत पडते की बाबा ना व्हिडिओला सपोर्ट भेटतो, व्हिडिओ बनवायची प्रोत्साहन भेटतं आम्हाला. आम्हाला तर म्हणजे मला भेटतेच प्रोत्साहन व्हिडिओ बनवायची. तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, ठीक आहे. चला व्हिडिओवर जाऊया. तोंड पाहून मैत्री कोणीही करतं, तोंड पाहून मैत्री कोणीही करतं, पण जे मन पाहून मैत्री करतात, पण जे मन पाहून मैत्री करतात ते लाखात एक असतं, लाखात एक असतं. असे तुमच्या मित्राला टॅग करा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा तुमच्या मित्राचं नाव, तुमच्या मित्राचं नावाचं एक कमेंट करा की त्यांनी हा व्हिडिओ पाहिला की त्याचा बी त्या दिसायला पाहिजे तुमचा मित्र फेवरेट. हा व्हिडिओ पोचावा करून तुमच्या बेस्ट फ्रेंडचा कमेंटमध्ये नाव टाका, ठीक आहे. तुमचं नाव टाका आणि तुमच्या मित्राचं नाव टाका. तर तुमच्या मित्राला पाहिलं की हा माझा हाच मित्र आहे. एका नावाची एक व्यक्ती नसतात, अनेक व्यक्ती असतात. ते तुमचं नाव टाका आणि तुमच्या मित्राचं नाव टाका कमेंटमध्ये. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आता पुरतं एवढंच. आणि चॅनलला सपोर्ट करा, आवडला तर व्हिडिओ लाईक करा. आता पुरतं एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.